क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं रविकांत तुपकर यांनी पत्रकार परिषद घेतली. लातूर येथे राजेंद्र मोरे व राजीव कसबे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद घेण्यात आली.
पीक विमा योजनेमध्ये प्रचंड मोठा हजारो कोटींचा, लाखो कोटींचा घोटाळा आहे.
त्यावेळी रविकांत तुपकर शेतकरी संघटनेचे नेते बोलताना.
माझं म्हणणं आहे की 2014 पासून 2024 पर्यंत या विमा कंपन्यांचं टेस्ट ऑडिट करा. Not simple audit, test audit करा, चाचणी लेखा परीक्षण करा आणि दूध का दूध, पाणी का पाणी होऊ द्या. विमा कंपन्यांचे जे कर्मचारी असतात, त्याला सर्वेअर आपण म्हणतो, त्यांच्याकडे फॉर्म असतो, तुमचं किती नुकसान झालं, त्याच्यावर तीन लोकांच्या सह्या पाहिजे, एक सर्वे करणारा, एक कृषी सहाय्यक आणि एक सरपंच. त्याच्यावर सह्या नाही. परस्पर सर्वे करणाऱ्या त्या कंपनीच्या माणसाने परस्पर सह्या करून फॉर्म फिलअप केलेले आहेत, त्यामुळं नुकसान कमी दाखवलंय. ज्या लोकांनी 500-500 रुपये दिले हेक्टरला त्यांना विमा मिळतो. म्हणजे शेतकऱ्याला लुबाडायचं, सरकारलाही लुबाडायचं, करदात्यांचाही पैसा लुबाडायचा, असा कार्यक्रम विमा कंपन्यांनी केलेला आहे. ही काय सुधारणा केल्या? पहिले चार ट्रिगर होते. स्थानिक नैसर्गिक आपत्ती होती, हवामान स्थितीवरचं नुकसान होतं सध्याच्या परिस्थितीतलं, आणि पोस्ट हार्वेस्टिंग कापणीनंतर पश्चात जे नुकसान होतं त्याचा विमा मिळायचा. आता यांनी एकच ट्रिगर ठेवला चार ट्रिगरपैकी, त्यामुळे विमाच मिळणार नाही. 1 रुपयाची पीक विमा योजना बंद केली. मग तुम्हाला जर ही विमा योजना आता सुधारणा करायच्या होत्या तर ह्या सुधारणा शेतकऱ्यांच्या भल्याच्या आहेत का विमा कंपनीच्या भल्याच्या आहेत हे एकदा सरकारनं स्पष्ट केलं पाहिजे. मध्ये सुधारणेच्या नावाखाली आम्ही सुधारणा केली पीक विम्याच्या नॉर्म्समध्ये, हे जे त्यांनी सांगितलं ते सपशेल चूक आहे. सुधारणेच्या नावाखाली आता पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था राज्य सरकारनं केलेली आहे. मुख्यमंत्री मध्य रस्त्याने काही कार्यक्रम करत करत काही नुकसान भरपाई, नुकसान झालेल्या शेतांमध्ये आम्ही भेटी देणार आहे. जिथं की मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं नुकसान झालं, आंब्याचं झालं, कांद्याचं झालं आणि प्रचंड मोठं नुकसान झालं, अशा ठिकाणी भेटी देऊन त्या शेतकऱ्यांना आधार देणार आहोत.
कर्जमुक्ती झाली नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला रविभाऊकडून ऐकायच्या आहेत. तत्पूर्वी मी परिचय करून देतो की आपल्या या पत्रकार परिषदेसाठी संबोधित करायला आलेले क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे राजेंद्र मोरे व जिल्हाभरामधून आलेले सर्व कार्यकर्ते आणि पत्रकार भावांनो, आज विषय असा खूप गंभीर तयार झालेला असताना सुद्धा सरकार अजिबात शेतकऱ्यांच्याकडे लक्ष देत नाही आहे. त्यामुळे मी रविभाऊंना विनंती करणार आहे की त्यांनी आपल्याशी संवाद साधायचा आहे आणि सविस्तर या विषयावर त्यांनी बोलावं.
आजच्या या.